आखिल भारतीय विज्ञान वक्तृत्व स्पर्धा तालुका पातळीवर पंचायत समिती रेणापूर या ठिकाणी संपन्न झाल्या. या स्पर्धेमध्ये श्रीराम माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालयाची कुमारी किरण जगन्नाथ भंडारे ही विद्यार्थिनी सर्वद्वितीय आली व ती जिल्हास्तरावरची निवड झाली. त्याबद्दल सन्माननीय गटशिक्षणाधिकारी श्रीमान कृष्ण बराडिया साहेब यांच्या हस्ते तिचा सत्कार संपन्न झाला. क्वांटम युगाची सुरुवात, संभाव्यता व आव्हाने या विषयावरती तिनं मतप्रतिपादन केलं. तिच्या या यशाबद्दल तिचं सर्वत्र कौतुक होतं आहे. या सुंदरशा यशाबद्दल तिचे मार्गदर्शक पर्यवेक्षक अनिल कुटवाड सर, त्याच पद्धतीनं मार्गदर्शक श्रीमान शिवाजी तोकले सर, रामरेड्डी कोतवाड सर, स्वामी सर यांचाही सत्कार या प्रसंगी संपन्न झाला. श्रीराम माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालयाचे प्राचार्य सिद्धेश्वर मामडगे सर यांनी यशस्वी विद्यार्थी व गुणवंताचा सत्कार केला. रेणुका शिक्षण संस्थेचे अध्यक्ष श्री देवीदासराव कुटवाड गुरुजी, सचिव श्रीमान ॲडव्होकेट पंडितराव उगिले साहेब, सर्व संचालक मंडळ व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या वतीनं यशस्वीतांचे अभिनंदन होत आहे व तालुक्यातील शिक्षणप्रेमी नागरिक अभिनंदन करीत आहेत.